नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. ग्रामीण क्रिकेट टूर्नामेंट 2025 धामणधर धामणधर गावामध्ये ग्रामीण क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन करण्यात आलं होतं मित्रांनो आणि शेवटचे फायनल मॅच सांडेर गावाने जिंकले मित्रांनो. सांडेर विरुद्ध सुरजामाळ यांच्यामध्ये फायनल झाली आणि फायनल रोख रक्कम 15,000 रुपयेचं इनाम सांडेर टीमने जिंकलेलं आहे मित्रांनो. तर आज आपण पूर्ण दिवस क्रिकेट खेळण्यामध्ये होतो मित्रांनो आणि क्रिकेट खेळण्याची गावाकडची मजा वेगळी असते आणि ग्रामीण क्रिकेट टुर्नामेंटची मजा अजून वेगळी असते. तर सांडेर टीमला पहिला बक्षीस हा देण्यात आला मित्रांनो आणि पहिला बक्षीस सांडेर टीमने मारला मित्रांनो. तरी या वर्षीचा दुसरा क्रिकेट टुर्नामेंटचा बक्षीस होता सांडेर टीमचा आणि फार चांगला खेळ दाखवला. 120चा वरती टार्गेट केला मित्रांनो आणि एक जबरदस्त बॅटिंग केली आणि सांडेर गावचे क्रिकेट प्रेमी, सांडेर गावचे टीमचे खेळाडू आणि सांडेरगाव टीम धामणधर क्रिकेट टुर्नामेंटमध्ये विजय झाले मित्रांनो. तर खास व्हिडिओ होता. व्हिडिओ नक्की आपल्याला आवडला असेल मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.